पुसला तालुका वरुड येथे मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. लग्न झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसातच नवरदेवाच्या हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्थानिक अमोल प्रकाश गोडबोले वय 32 यांचा विवाह नागपूर जिल्ह्यातील मोहाळ येथील तेजस्विनी सुरेश विकार वय 26 यांच्याशी मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता विठ्ठल रुक्मिणी सभागृह पुसला येथे मोठ्या उत्साहात पार पडला. गोडबोले कुटुंबातील स्थानिक मुलाचे लग्न असल्याने हर्ष उल्हासाचे वातावरण होते. मंगलाष्टक, अक्षता, नवरा नवरीचे आनंदी क्षण यामध्ये सर्व मंडळी रमली होती. परंतु हा आनंद क्षणात दुःखात बदलला. विवाह सोहळा संपून 1:30च्या सुमारास अचानक नवरदेव अमोल यांची प्रकृती बिघडल्याने ते खाली कोसळले. कुटुंबियांनी तातडीने त्यांना वरुड येथील खासगी रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. हृदयविकाराचा झटका हा मृत्यूचे कारण असल्याचे प्राथमिक माहितीवरून समजते. अवघ्या काही तासांपूर्वी ज्या ठिकाणी मंगलाष्टक गुणगुणले जात होते, त्याच सभागृहात मृत्यूच्या बातमीने रडवले वाढला. अमोल गोडबोले हे सर्व सेवेत कार्यकर्ते होते. त्यांच्या अचानक जाण्याचे गोडबोले तसेच नववधूच्या विखार परिवार पूर्णपणे कोलमडला आहे. हळदही संसर्वे कोमजल्याने कुटुंबीय आणि नातेवाईकांचे हा आघात सहन करणे अवघड झाले आहे. आनंदाच्या क्षणी असा शोकंतिका ओढल्याने पुसला परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.